फक्त अर्ध्या तासात बनवा आणि वर्षभर खा. आज आपण पॉपकॉर्नसारखे फुलणारे आणि वर्षभर टिकणारे खुसखुशीत आणि कुरकुरीत साबुदाण्याचे सांडगे बनवतोय. याला साबुदाण्याचे पॉपकॉर्नसुद्धा तुम्ही म्हणू शकता. दुप्पट ते तिप्पट फुलतात, शिवाय इतके कुरकुरीत होतात की तुम्ही हे लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. हे कुरकुरीत सांडगे तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. करायला खूप सोपे आहेत, खूप कमी साहित्य म्हणजे फक्त दोन साहित्यातच आपण हे बनवलेले आहेत. शिवाय जास्त वेळसुद्धा याला बनवायला लागत नाही, जास्त माणसांची गरज नाही. फक्त तुम्ही एकटे जरी असाल तरी तुम्ही हे कुरकुरीत आणि खुसखुशीत साबुदाण्याचे पॉपकॉर्न म्हणजे साबुदाण्याचे सांडगे बनवू शकता. पाहू शकता दुप्पट ते तिप्पट फुललेले आहे. शिवाय याचा आवाज ऐका, आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की किती हे कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. आजची recipe तुम्हाला आवडणारीच आहे, तर संपूर्ण recipe पहा आणि एक लाईकसुद्धा नक्की करा. चला तर सुरुवात करूयात. यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, बारीक किंवा मोठे कोणतेही घेतले तरी चालतील. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे, एका भांड्यामध्ये पाणी घालून तीन ते चार वेळा स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे, कारण यामध्ये स्टार्च असतो, यासाठी चांगले असे हे धुवून घ्यायचे. साबुदाणे छान धुतलेले आहेत. साबुदाण्याच्या वर येईल इतपत आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला रात्रभर किंवा कमीत कमी पाच ते सहा तासासाठी तरी भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. आता मी हे साबुदाणे आहेत ते रात्रभर भिजत ठेवलेले होते. हे बघा साबुदाणे मस्त फुललेत, हे बघा दुप्पट फुललेले आहेत. या पद्धतीचेच आपल्याला साबुदाणे पाहिजे. पहा मस्त असे नरम मऊसूत झालेले आहेत. चला तर पुढची तयारी करूया. आता साबुदाण्याचे हे पॉपकॉर्न म्हणजे सांडगे बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आता तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. बटाट्याची सालं काढून घ्यायची, हे बघा या प्रकारे. मंडळी तुम्हाला माझी जर recipe आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही recipe पाहताय सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता दोन्ही बटाटे सोलून सालं काढून घेतल्यानंतर पाण्यात ठेवायचं, म्हणजे ते काळे पडत नाही. आता इथे मी किसणी घेतलेली आहे. जाडी जी साईड असते ना त्या बाजूने आपल्याला हे दोन्ही बटाटे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे याचे लच्छे आहेत ना हे छान असे मोठे मोठे येतात. हे बघा या पद्धतीने बारीक साईडून किसू नका, मोठ्या मोठ्या साईडून किसून घ्यायचे, म्हणजे ते वाळल्यानंतर छान असे मोठे मोठे दिसतात. याचा किस आहे तो मोठा मोठा दिसतो. दोन्ही बटाटे छान असे किसून घेतलेले आहेत. मस्त असा किस आपला तयार झाला. आता किस किसताना सुद्धा पाण्यातच किसायचा, नाही तर तो काळा पडेल. पहा असा मोठा मोठा किस असायला हवा. वाळल्यानंतर तो अजून लहान होतो, यासाठी मोठ्या साईडच्या किसणीने किसायचा आहे. धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा. इथे साबुदाणे मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि जो आपण किस धुवून घेतला आहे ना, तो धुवून यासाठी घ्यायचा कारण त्यामध्ये थोडासा स्टार्च राहिलेला असतो, यासाठी एक दोन वेळा धुवून घ्यायचा परत स्वच्छ पाण्याने आणि पाणी याचं सगळं काढून टाकायचं दाबून. हे बघा या पद्धतीने. आणि साबुदाणे ज्या ताटामध्ये घेतलाय त्याच ताटामध्ये सगळा साबुदाण्याचा किस आहे तो काढून घ्यायचा. मंडळी, तुम्ही कशा प्रकारे हे साबुदाण्याचे सांडगे करता मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या पद्धतीने सुद्धा मी बनवण्याचा प्रयत्न करेन. सगळा किस काढून घेतल्यावर यामध्ये घालूया एक चमचा जिरं. तुम्हाला उपवासाला चालत नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा चिली फ्लेक्स घातलाय. चिली फ्लेक्स ऐवजी तुम्ही मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घालू शकता. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, म्हणजे अगदी थोडंसंच घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. आता उन्हाळी पदार्थामध्ये, वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं कारण वाळल्यानंतर ते खारट लागतात. मिक्स करून घेतलेलं आहे. आधीच इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावर चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये हे साबुदाणा आणि बटाट्याचा किस मिक्स करून ठेवला आहे ना तो यावर घालायचा. चाळणीला तेल लावायची अजिबात गरज नाही. सगळा किस यावर काढून घ्यायचा आणि त्यानंतर व्यवस्थित पसरून घ्यायचा, म्हणजे एकसारखा तो चांगला शिजला जाईल. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. आता झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं हा किस चांगला स्लो फ्लेमवर शिजवून घेऊया. पाणी चांगलं गरम करून घेतल्यानंतर स्लो फ्लेम ठेवायची आहे. दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतली. आता मिक्स करून घ्यायचं आहे फोकने, चेक करायचं कुठे कच्चे राहिले आहेत काय साबुदाणे आणि बटाटा. मला थोडंसं कच्चं वाटतंय, एकदा मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकून ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनटं किंवा पाच मिनटं याला छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे बटाट्याचा किस आणि साबुदाणा चांगला शिजला जाईल. पाच मिनटं चांगली स्लो फ्लेमवर परत एकदा मी वाफ काढून घेतली आहे. एकदा चेक करूया. पहा, साबुदाणा आणि बटाट्याचा किस चांगला शिजलेला आहे. आता चाळणी काढून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता बटाट्याचा किस आणि हा साबुदाणा आहे ना तो थंड करून घेतला आहे, म्हणजे हलका थंड केला आहे, कोमटच आहे, जास्त पण थंड करायची गरज नाही. कोमट असतानाच आपल्याला हे सांडगे पाडून घ्यायचे. आता चमच्याने गरम असेल तर चमच्याने असं लहान लहान पाडायचे, हाताने सुद्धा पाडू शकता. असे हाताला थोडंसं पाण्याचा हात लावायचा, पाणी लावायचं आणि त्यानंतर असे हे सांडगे पाडून घ्यायचे. आता हे सांडगे पाडताना सुद्धा थोडेसे मोठेच पाडायचे, कारण वाळल्यानंतर अगदी ते लहान होऊन जातात. हे बघा या पद्धतीने. तुम्हाला लहान हवे असतील तर तुम्ही लहानसुद्धा पाडू शकता. हाताला थोडंसं पाणी लावून फटाफट असे हे सांडगे पाडून घ्यायचे. हे बघा, मी मस्त असे हे सांडगे पाडून घेतले. रात्रभर फॅन खाली सुकवून घेतलेले आहेत. आता याला पलटून घ्यायचे आहे.
आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे सुकवायचे आहेत. दोन दिवस लागतात आपल्याला हे सांडगे सुकवायला, जास्त दिवससुद्धा लागत नाही. हे बघा, असे हे प्लॅस्टिक शीटवर मी पाडून घेतलेले होते, कारण कॉटनच्या कपड्यावर काढले ना तर ते चिटकून राहतात, यासाठीच प्लॅस्टिक शीटवर असे हे मी पाडून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे हे थोडे एका बाजूने सुकलेले आहेत, दुसऱ्या बाजूने सुद्धा सुकवून घ्यायचे. तर मी दोन दिवस उन्हामध्ये हे सांडगे छान सुकवून घेतलेले आहेत. पहा, मस्त असे खुटखुटीत झालेले आहेत. पाहू शकता, तुम्हाला आवाज दाखवते याचा. मस्त असे हे उन्हामध्ये वाळलेले आहेत. पहा, आवाजावरनं तुम्हाला कळलंच असेल. चला आता हे तळून सुद्धा तुम्हाला दाखवते. आता थोडे थोडे सांडगे आहेत ना तेलात तळायचे आहेत, पण तेलात तळण्यापूर्वी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम फ्लेम करायची आणि मीडियम फ्लेमवर असे हे सांडगे तळून घ्यायचे. पाहू शकता, मस्त असे दुप्पट ते तिप्पट हे सांडगे फुलतात आणि एकदम पांढरे शुभ्र होतात. पहा, उपवासाला तुम्ही बिनधास्त हे सांडगे खाऊ शकता. तुम्हाला जिरं चालत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. काढून घेते आणि अजून तुम्हाला सांडगे तळून दाखवते. करायला खूप सोपे आहेत, फक्त अर्ध्या तासात बनतात. कोणीही करू शकतील, बिगनर असाल तर तरी देखील तुम्ही बनवू शकता. हे मस्त हे फुलतायत, हे बघा, खायला खूपच छान लागतात, अगदी कुरकुरीत लागतात. मुलांना कुरकुरे म्हणून तुम्ही असे हे बनवून घरच्या घरी देऊ शकता. उपवासाला आयत्या वेळी दे खाऊ शकता तुम्ही हे बनवून. याच पद्धतीने अजून दाखवते, हे बघा, मस्त फुलतायत. मंडळी, तुम्ही कधी बनवले आहेत का? बनवले नसतील तर बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर याच पद्धतीने सगळे सांडगे हे बघा मी तळून घेतलेले आहेत. दिसतायत पहा किती मस्त. आपण बाहेरून विकत घेऊन येतो, विकतचे आणतो, किती महाग असतात हो ते. घरच्या घरी तुम्ही हे कमी साहित्यामध्ये अगदी झटपट बनवू शकतात. पहा किती मस्त फुललेत. आता याचा तुम्हाला आवाजसुद्धा करून दाखवते. पहा, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, छान मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत बनतात हे. चवीला तर एकदम भारी लागतात मंडळी. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा, जेव्हा पाहिजे तेव्हा आयत्या वेळी बनवू शकता. आजची recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.